विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांची हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे भेट घेऊन माध्यमिक शिक्षण विभागातील प्रलंबित प्रश्नासंदर्भामध्ये संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. माननीय सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी सोलापूर हे कार्यालयामध्ये उपस्थित नसतात. याबाबत चर्चा करण्यात आली. समायोजनाची जी प्रक्रिया आहे ती तात्काळ राबवण्यात यावी. प्रलंबित प्रश्न सर्व कामे तात्काळ पूर्ण करण्यात यावीत. प्रलंबित वैयक्तिक मान्यता देण्यात याव्यात. माहिती अधिकारातील माहिती देण्यात यावी. अशा सर्व मागण्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये सविचार सभा घेण्याबाबत आमदार साहेबांनी सहमती दर्शवली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काठमोरे सर, प्राध्यापक Shahu Babar, सुरेश कनमुशे, शरद पवार, अभिनंदन उपाध्ये, मायाक्का हाके, शरीफ चिक्काळी, योगेश टोनपे, गिरीधर सुरवशे, नितीन वाकडे, सिद्धराम तळवार अस असे सर्व पदाधिकारी शिक्षक भारतीचे उपस्थित होते. याविषयी पाठपुरावा आमदार साहेबाकडे करण्यात आला. धन्यवाद.